जादूगार आणि शेतकरी. खूप वर्षांपूर्वी एका डोंगराच्या पायथ्याशी एक गाव होतं. त्या गावात भीमा नावाचा साधा शेतकरी राहायचा. तो खूप गरीब होता, पण मनानं प्रामाणिक. शेतात कष्ट करूनच तो आपला संसार चालवत असेल. एक दिवस भीमा जंगलातून जात होता. अचानक त्याला एका झाडाखाली एक म्हातारा दिसला. त्यानं लांब चोगा घातला होता, हातात एक काठी होती, डोळे चमकत होते. तो साधा माणूस नव्हता, तो जादूगर होता. तो म्हणाला, भीमा, मी तुझी प्रामाणिकता पाहतोय, तुला एक भेट देतो. त्यानं आपल्या काठीनं एक माठ निर्माण केला. तो म्हणाला, हा माठ जादूचा आहे. तुला जेणे काही हवं असेल ते त्यातून बाहेर पडेल. पण लक्षात ठेव, लोभ करू नकोस. भीमा आश्चर्यचकित झाला. त्यानं माठ घरी आणला, जादूचा माठ. भीमानं माठाला विचारलं, माठा, मला भाकरी हवी आहे. आणि बघता बघता भाकरी, भाजी, तूप सगळं बाहेर आलं. गावातल्या भुकेल्या लोकांनाही त्यानं खायला दिलं. काही दिवसांनी गावातल्या लोकांना कळलं की भीमाकडे जादूचा माठ आहे. सगळे त्याच्याकडे येऊ लागले. लोभाची सुरुवात. गावचा लोभी सावकार ही बघत होता. त्याला वाटलं, हा माठ माझ्याकडे आला तर मी श्रीमंत होईन. एका रात्री त्यानं माठ चोरी केला. सावकार म्हणाला, माठा, मला सोने दे. सोनं पायात आला, पण तो थांबला नाही. तो म्हणाला, अजून दे, अजून. माठानं सोनं तर दिलं, पण त्याच्यातनं मोठमोठं साप आणि विंचू बाहेर यायला लागले. सावकार घाबरून गेला. त्याचा लोभच त्याला संकटात घेऊन गेला. शेवट दुसऱ्या दिवशी जादूगार पुन्हा आला. तो म्हणाला, भीमा, तू प्रामाणिक होतास म्हणून मी तुला जादू दिल, पण हा माठ लोकांच्या लोभामुळं धोकादायक ठरेल, म्हणून मी हा परत घेतो. भीमा दुःखी झाला, पण समाधानी पण होता, कारण त्या माठामुळं त्यानं गावकऱ्यांना अन्न दिलं होतं. जादूगार म्हणाला, खरी जादू माठात नाही, तर तुझ्या चांगल्या मनात आहे.